गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य आणि आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा नऊ फेब्रुवारीला साठ वर्ष पूर्ण होऊन एकसष्ट वर्षात ते पदार्पण करीत आहेत. त्यांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शिंदे साहेबांच्या विषयी बोलण्यासारखं भरपूर काही आहे, परंतु एक आठवण मी नक्की सांगेन या ठिकाणी की ज्यावेळेस दिघे साहेबांना टाळा लागला होता त्यावेळेस आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणामध्ये शिंदेसाहेब हे स्वतः सहभागी झाले होते आणि त्यावेळेस माझी परिस्थिती खूप गंभीर झाली होती. मला हॉ- हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. त्यावेळेस जे शिंदेसाहेबांनी मला सहकार्य केलं होतं ते मी कदापि विसरू शकत नाही. आताही टेंभी नाक्यावरचा नवरात्र उत्सव असू दे, दहीहंडी असू दे, इतरही दिघे साहेबांचे जे उत्सव आहेत ते त्याच प- पद्धतीने ते साकार करत असतात आणि आम्हाला त्यांचं सहकार्य नेहमीच लाभत असतं. मी पुन्हा एकदा शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शु- शुभेच्छा देतो.